कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
प्रेम असतं मित्रांनो या कबड्डी खेळावरचं आणि हे प्रेम असतं प्रत्येकाला आपल्या तालुक्यावरचं, आपल्या विभागावरचं आणि आपल्या लोकल संघावरचं. चढाई करता यावेळेस हा एक उंची घोडा चढाई बहादर बघायला मिळतो. 7 नंबरच्या जर्सीमध्ये चढाई करतोय शिवतेज मित्रमंडळाचा हा चढाई बहादर आणि माघारी परततोय. प्रत्युत्तर दाखल निश्चितच ज्या खेळाडूने रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं असा हा पुष्पम आपल्याला बघायला मिळतोय. एक जबरदस्त आणि बहारदार चढायांचा जादूगर म्हणून ज्या खेळाडूकडे आपण पाहतो यावेळेस मात्र एक सुंदर पकड बघायला मिळते आणि रसिकांच्या टाळ्यांचा गजर आपल्याला निश्चितच या ठिकाणी बघायला मिळतोय.
हॅलो, सर्व प्रेक्षक वर्गाला विनंती आहे की एवढं आपले प्रतिसाद या ठिकाणी लाभतोय. गेटवर असणारा जो प्रेक्षक वर्ग आहे त्यांनी गॅलरीमध्ये बसून घ्यायचा आहे. प्रेक्षक वर्ग जो आहे त्याला विनंती असेल आपल्यासाठी या ठिकाणी गॅलरी उपलब्ध झालेली आहे, आपण सर्वांनी तिथं रस्ता मोकळा करायचा आहे आणि गॅलरीमध्ये जाऊन बसून घ्यायचं आहे. या स्पर्धेचा मनमुराद आनंद या ठिकाणी आपण घ्यायचा आहे. स्थानिक संघ शिवतेज वर्सेस बोरीचा संघ या दोन संघांच्या दरम्यान
असलेला हा सामना आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतोय. या कबड्डी स्पर्धेमध्ये निश्चितच अग्रगण्य असणार आहे. आता मात्र third raid do or die. यशस्वीरित्या हाताने गुण टिपल्याचा दावा करतोय हा खेळाडू.
या ठिकाणी आपण सत्कार करणार आहोत. ते म्हणजेच श्रीवर्धन मधील एक पर्यटन स्थळ म्हणून आपण पाहतोय ते म्हणजेच दिवेआगर आणि दिव्यागरचे सन्माननीय सरपंच ज्यांच्या नेतृत्वामध्ये अनेक स्पर्धा कबड्डीच्या आपण पाहिल्या, त्यामध्ये राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा सुद्धा ज्यांच्या नेतृत्वामध्ये दिवेआगर संपन्न झाल्या होत्या, ते असं क्रीडा क्षेत्रातील आणि सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यांनी आपलं एक वेगळंच नाव, आपला एक ठसा उमटवलाय, ते म्हणजे सन्माननीय सिद्धेश कोसबे साहेब यांचा या ठिकाणी सत्कार केला जाणार आहे. या स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी शिवतेज मित्रमंडळ आणि श्रीवर्धन तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने या ठिकाणी एक कबड्डीपटूचा या ठिकाणी सत्कार केला जातोय, सिद्धेश कोसबे यांचा. धन्यवाद. या ठिकाणी आणखीन एक सत्कार केला जाईल, ते म्हणजे सन्माननीय पेण तालुका अध्यक्ष विलासजी पाटील साहेब यांचं या ठिकाणी या स्पर्धेच्या निमित्तानं सत्कार केला जाणार आहे. शिवतेज मित्रमंडळ श्रीवर्धन तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या वतीनं या ठिकाणी सन्माननीय विलासजी पाटील यांचा या ठिकाणी सत्कार केला जाईल. विकास पाटील सर यांचा या ठिकाणी सत्कार केला जातोय.
पाटलेश्वर पेण चे विकास दादा पाटील यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला.
खऱ्या अर्थाने शिवतेज मित्रमंडळाच्या माध्यमातून निश्चितच हे खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. महाराष्ट्र उपप्रदेश अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आदरणीय दाजी विचारे साहेब आपल्या देखील या ठिकाणी आयोजकांच्या वतीने खूप खूप धन्यवाद आणि विशेष आभार की आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि निश्चितच या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि आम्हा आयोजकांचा आनंद द्विगुणित केला, त्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद आदरणीय दाजी विचारे साहेब. की शिवतेजाचा गगनी चमकला ऐसा एकच तारा, शिवतेजाचा गगनी चमकला ऐसा एकच तारा, हा तर शिवबाचा शंभू राजा सांगत सुटला. एक सुंदर पकड त्या ठिकाणी आपल्याला मैदान क्रमांक 2 वरती बघायला मिळते. चढाई करता एक नवोदित खेळाडू यावेळेस शिवतेज मंडळाचा, परंतु यावेळेस ॲडव्हान्स टॅकल सक्सेसफुल ठरतोय.
यावेळी चढाई करता आपल्याला बघायला मिळतोय श्रीवर्धन संघाचा हा संकेत शिरकर मात्र जेरबंद होतोय. चला मित्रांनो, मैदान क्रमांक खऱ्या अर्थाने माणुसकी जपण्याचं माप म्हणजे तटकरे कुटुंबियाकडे या रायगड जिल्ह्यामध्ये पाहिलं जातं. निश्चितच त्यांच्या माध्यमातून अनेक समाजोपयोगी कार्यक्रम राबवले जातात. त्यामधून आपण रोहामध्ये नुकताच वरदाई यांच्या वाढदिवस सोहळ्याचा कीर्तन महोत्सवाचा 3 दिवसाचा सोहळा आपण पाहिला. खऱ्या अर्थाने अत्यंत तेजोमय असा त्या ठिकाणी सोहळा आपण पाहत होतो. आणि आजची ही दैदिप्यमान कबड्डी स्पर्धा निश्चितच परवा दिवशी 25 तारखेला तळागर येथे आमदार अनिकेत भाई तटकरे हा चषक देखील त्या ठिकाणी 40+ झाला. आणि आजची कबड्डी स्पर्धा प्रचंड मानाची कबड्डी स्पर्धा या ठिकाणी आपण पाहतोय. अतिशय अटीतटीची लढत आपण मैदान क्रमांक 2 वरती पाहतोय. अर्थातच सह्याद्री आदिवासी सुधागड विरुद्ध पनवेल स्पोर्ट्स पनवेल या दोन संघाच्या दरम्यान यावेळेस मात्र ऍडव्हान्स टॅकल आणि चढाई पाहतोय मात्र सक्सेसफुल ठरतोय. 2 गुणांची यशस्वी चढाई.
यावेळेस मात्र प्रयत्न चांगला होता चढाई बहादराचा, परंतु त्या ठिकाणी सुंदर पकड आपल्याला बघायला मिळाली. अर्थातच आकादेवी बोरी प्रत्युत्तर दाखल पुष्पम आपल्याला बघायला मिळतोय. एक जबरदस्त चढाईचा जादूगर म्हणून पुष्पमकडे आपण पाहतो. 2 नंबरच्या जर्सीमध्ये खेळाडू यावेळेस मात्र जेलबंद होतोय. अतिशय सुंदर आणि दर्जेदार पकड आपल्याला बघायला मिळते ती अर्थातच शिवतेज मित्रमंडळ श्रीवर्धन यांच्या माध्यमातून. शुभम पाटील एक मजबूत देहबांधा लाभलेला चढाई बहादर आपल्याला यावेळेस बघायला मिळतोय. यावेळेस मात्र मल्टिपल पॉईंट रेड होतीये श्रीवर्धन संघाच्या माध्यमातून. निश्चितच हाच तो प्रतिसाद आपल्याला बघायला मिळतोय. याच प्रतिसादाच्या जोरावर आपण आपल्या संघाला निश्चितच या ठिकाणी विजय संपादन करून देऊ शकता. रसिकांचं धन्यवाद द्यावं तेवढं थोडं. या ठिकाणी रसिकांची प्रचंड मांदियाळी आपल्याला बघायला मिळते. चढाई करता पुन्हा एकदा पुष्पम बघूया कितपत गुणांची लयलूट करतोय. एक मजबूत देहबांधा लाभलेला चढाई बहादर यावेळेस मात्र माघारी परतला. पुन्हा एकदा चढाई करता तुषार साळुंखे, ज्या खेळाडूवरती आता मला रसिकांच्या नजरा भिडल्या गेल्यात, लक्ष वेधलं गेलंय, तोच हा तुषार चढाई करता 3 विरुद्ध 1 सुपर टॅकलची नामी संधी असेल, परंतु यावेळेस सुपर टॅकल होईल का? ही हनुमान उडी कबड्डीच्या खेळामधील हे मादक सौंदर्य आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय आणि रसिकांच्या टाळ्यांचा हुंकार प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी गरजताना आपल्याला बघायला मिळतोय.
नक्कीच श्रीशांत सरांना सुद्धा आपली आठवण झाली असेल की आपण अशा अनेक जंप मारले असेल, ही हनुमान उडी नक्कीच स्मरणात आली असेल. अतिशय सुंदर खेळ या ठिकाणी तुषारच्या माध्यमातून श्रीवर्धनसाठी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि ऍडव्हान्स टॅकल करायच्या नादात एक झेल गमावलाय. एक जबरदस्त मॅच मैदानामध्ये साकारली जाते ती म्हणजेच आकादेवी बोरी वर्सेस शिवतेज श्रीवर्धनच्या दरम्यान. हा पुन्हा एकदा या ठिकाणी शेवटची 5 मिनिटं घोषित केलेत
अमोल कदम यांच्या माध्यमातून तुषार साळुंखे.
सांगेल, परंतु हा कान मात्र फार महत्वाचा होता तो अमित मोहिते सरांचा. बघूया या ठिकाणी बोरीसाठी चढाई करणारे जर्सी नंबर 2.
थोडासा संयम बाळगावा लागेल श्रीवर्धन संघ, क्योंकि ये खेल कंट्रोल का है, ये खेल प्रैक्टिस का है और ये खेल प्लानिंग का है. इसे कबड्डी नाम दिया है. या चढाई करता हा एक नवोदित मोहरा आपल्याला बघायला मिळतो. सुपर टॅकलची नामी संधी असेल आकादेवी बोरी संघाकडे, परंतु याच्या वेगाला निश्चितच काय बोरी संघ अडवेल. बघूया कितपत प्रयत्न करतो. खोलवर चढाईचा मानस डोळ्यासमोर ठेवून चढाई करता यावेळी सज्ज झाला. कितपत प्रयत्न करतोय वर डीप आणि रिक्त असते माघारी परतला. प्रत्युत्तर दगड पुन्हा एकदा पुष्पम.
श्रवण साठेचा खरोखरच एक प्रयत्न या ठिकाणी निष्फळ ठरताना पाहायला मिळतात. एक एमटी रेड करत माघारी परतला, त्याला प्रत्युत्तर जर्सी नंबर 2 ज्यानं मागच्या चढ्यात बोनस गुण प्राप्त करून घेतला होता आपल्या संघासाठी आणि त्याच्यासमोर येते 6चा डिफेन्स बोनस ऑन असेल ते बोरी संघासाठी. परंतु एक संयमी खेळ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय, तो म्हणजे निदान रेषेवर आणि आपले संत खेळ करत माघारी परततोय.
चला थर्ड अँड मैदान क्रमांक 1 तर चिंचमाता बोर्ली पंचतन वरसोय वाशी. चारही संघांना विनंती आहे आपण प्रवेशद्वाराकडे चालायचं आहे. आपल्याकरिता हा तिसरा व अंतिम पुकार झालेला आहे. यावेळेस तुषार साळुंके पुन्हा एकदा अपील करतोय. अपील मात्र फेटाळलं जात आहे आणि तुषारला आपला प्राण गमवावा लागतोय. अर्थातच सुपर टॅकलचे 2 गुण मिळतील आकादेवी बोरी संघाला. एक भव्यत्वाने दिव्यत्वाने परिपूर्ण असलेला सोहळा, एक तेजमय सोहळा मित्रांनो आपण या ठिकाणी अनुभवतोय. अर्थातच नामदार अदिती चषक 2025. यावेळेस मात्र ॲडव्हान्स टॅकल आणि मात्र एक गुणाचं निश्चितच कमाई करतोय चढाई बहादर.
शिवतेज मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी आपल्याला विनंती आहे आपण व्यासपीठासमोर यायचं आहे. शिवतेज मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी आपल्याला विनंती आहे या ठिकाणी आपण त्वरित व्यासपीठासमोर यायचं आहे. ताईंसमवेत आपल्याला एक छायाचित्र घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्याला विनंती असेल आपण त्वरित या ठिकाणी व्यासपीठाकडे यायचं आहे. शिवतेज मित्र मंडळाचे सर्व पदाधिकारी.
विनंती असेल सर्व स्वयंसेवकांना, शिवतेज मित्र मंडळाचे सर्व सदस्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. आपला या ठिकाणी एक सामूहिक चित्र, छायाचित्र या ठिकाणी घेतलं जाणार आहे. आपल्या सर्वांना विनंती असेल की आपण व्यासपीठाकडे या. एक संघर्षपूर्ण सामना मैदानामध्ये खेळला जातोय, तो म्हणजे आकादेवी बोरी वर्सेस शिवतेज श्रीवर्धन त्या दरम्यान, आणि त्यामध्ये नक्कीच एक चांगली लढत श्रीवर्धन देताना पाहायला मिळतोय, परंतु या ठिकाणी वेळेचं भान ठेवणं फार गरजेचं आहे. एक आक्रमक रूप आपल्या खेळामध्ये आणणं फार गरजेचं आहे, ते म्हणजे शिवतेज श्रीवर्धन या संघाला.
मैदान क्रमांक 1 वरचं पारडं काहीसं झुकलंय, परंतु मित्रांनो मैदान क्रमांक 2 पहा, त्या ठिकाणी सामना अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे आणि गुणतालिका जवळपास समांतर आहे. यावेळेस रोमाचा बोजा दिला जातोय, ऑल आउट दिलं जात आहे. अर्थातच पनवेल स्पोर्ट्स पनवेल संघावरती एक यशस्वी पकड त्या ठिकाणी बघायला मिळते. चढाई करतोय यावेळेस मात्र सज्ज झाला हा सह्याद्री आदिवासी सुधागड संघाचा खेळाडू. बघूया यावेळेस कितपत गुणांची लयलूट करतोय.